कैसी कळवळ्याची जाती लाभाविन करीती प्रीती. श्री सद्गुरू बाळूमामांनी सर्वसामान्य जनांचा ओढा भक्तिमार्गाकडे लावणे, सामाजिक समतोल राखणे, अन्यायाला मुठमाती देणे आणि समाजातील अंधश्रद्धा, रूढी व परंपरा यांना काळाच्या गरजेनुसार रीतसरपणे त्यामध्ये बदल घडवून आणण्याचे कार्य केले असे. आपल्या भक्तांमधील अंधश्रद्धा व दुष्टपणा, अविचारीपणा शिव्या देऊन, धाकाने, पश्चातापाने घालवून त्यांना सन्मार्गाला लावले. तसेच अहिंसा व्रताचे पालन करण्यास शिकवण्याचे काम मामांनी केले आहे. संतांना आपल्या भक्तांची फार काळजी लागून राहिलेली असते. बाळूमामा म्हणत, तू माझ्याकडे येऊ नकोस, मी तुझ्याकडे येतो. अशा प्रवृत्तीचे बाळूमामा स्वतः भक्त जिथं असतील तिथे जाऊन भेटून त्यांचे दुःख आणि चिंता दूर करत असत. स्वतः बाळूमामा अहिंसा व्रताचे पालन अत्यंत काटेकोरपणे करत असत. त्यांचे मुक्या प्राण्यांवर फार प्रेम आहे. त्यांनी किडामुंगीलाही कधी आपल्या हयातीत दुखवले नाही. एका जंगलामधून बाळूमामा जात असताना काही वानर मंडळी जमली. ती सर्व मामांच्याकडे पाहत होती. उन्हाळ्याचे दिवस होते. त्यांना पाहून मामांनी अत्यंत काकुळतीने आपल्या स्वतःच्या मुलांच्या प्रमाणे विचारले, अरे बाळांनो, अशा भर उन्हाळ्यात तुमच्या पिण्याची पाण्याची काय सोय आहे? यावर त्या प्राण्यांनी भू असा आवाज केला. मामा काय समजाते ते समजून गेले व निघून गेले. सुरुवातीच्या काळात अप्पाच्या वाडीला बाळूमामा प्रति अमावस्येला हलसिद्धनाथाच्या भेटीला जात असत. तिथंही बाळूमामांचे अनेक भक्त होते. असाच बाळूमामांचा भक्त संतू आप्पा शिंगाडी हा मामांना प्रति परमेश्वरच समजत होता. मामांना आपल्या घरी बोलवून घेऊन जायचा. आपल्या हातून होईल तेवढी यथासांग मामांची सेवा अत्यंत श्रद्धापूर्वक करायचा. मामाही आपल्या भक्तावर खुश होते. शिंगाडी दाम्पत्य खाऊन पिऊन सुखी. लग्न होऊन सात आठ वर्षे झाली तरी काही मूलबाळ नाही. हे एकच दुःख त्या पतीपत्नीला होते. त्यांनी अनेक ठिकाणी देव विचारणे, पंचांग, भविष्य विचारणे असे अनेक उपाय केले. ते मार्ग शोधत होते. एकाने त्यांना सांगितले, तुमच्या परड्यात करेवा करा म्हणजे तुम्हाला मूल निश्चित होईल. त्यासाठी एक गाभण मेंढी आणून कापा व तिच्या पोटातील पिल्लाला करेवा समोर पुरून टाका. हा कार्यक्रम भर अमावस्येच्या रात्री करा. मूलबाळ होण्यासाठी व्याकुळ झालेल्या शिंगाडे यांनी एका अमावस्येच्या अगोदर करेवाचा सर्व बाजार म्हणजे गाभण मेंढी, काळे लुगडे, खण, लिंबू, नारळ व इतर साहित्याची जमवाजमव केली. सर्व सगळे सोयरे, भाऊबंद, पाहुणे, पय्या सर्वांना जमवले. घरात एकच धावपळ चालली होती. संध्याकाळचा कार्यक्रम मोठा होणार होता. अचानक बाळूमामांनी त्याच अमावस्येच्या दिवशी शिंगाडे यांच्या घरात पाऊल टाकले.
मामा म्हणाले, शिंगाडी कुठे आहे? सर्वजण मामांच्याकडे पाहत गप्पच बसले होते. कोणीही काही बोलले नव्हते. शिंगाडी घरात नव्हते. पुन्हा मामाच उद्गारले, अरे तुमची काही तोंड शिवली आहेत काय? सर्वजण शांतच होते. इतक्यात परड्यात बांधलेल्या मेंढीचा तीन चार वेळा बॅ बॅ असा आवाज मामांच्या कानावर आला. तोच शिंगाडी तिथं येऊन हजर झाला. त्यांनी मामांना साष्टांग नमस्कार घातला. मामांनी विचारले, शिंगाडी, परसातून मेंढीचा आवाज येतोय, ती का ओरडा ओरडत आहे? तिला चारा पाणी दिला दिला नाही काय? शिंगाडी गप्पच मामांच्या जवळ बसला होता. कारण आज मामा यायला नको होते, पण आलेत. आता करायचं काय, काय सांगायचं हेच त्यांना काही सुचेना. शेवटी एकाने धाडस करून मामांना सर्व काही हकीकत सांगितली. मामा म्हणाले, अरे शिंगाड्या, ह्या मुक्या प्राण्याला बळी देऊन तुला मूलबाळ होणार आहे काय? तू अकारण एखाद्याचा जीव घेऊ नकोस. शिंगाडी उठले. मामांचे पाय धरून म्हणाले, मामा, करेवा करण्याचा माझा एकच उद्देश म्हणजे घराचा वंशज दिवा करावा. त्यावेळी शिंगाडी यांचे दोन्ही डोळे भरून आले होते. त्यांनी मामांना हा कार्यक्रम रद्द करतो म्हणून सांगितले व चुकीची शिक्षा मागितली. शिंगाडींना मामाच्या रागाची कल्पना होती. त्यांना मुक्या प्राण्यांवर अन्याय केलेला अजिबात खपत नसे. असे करण्याला मामा तात्काळ शासन करीत. मामांनी सकाळी शिंगाडी यांना बोलवून घेतले व आपल्या बक बकऱ्याकडे जाताना शिंगाडी बरोबर बोलत बोलत गावच्या बाहेर आले. गावच्या बाहेर पश्चिमेला एक आंब्याचे झाड होते. त्या झाडाकडे हात करून मामा म्हणाले, अरे शिंगाडी, तुला एकच काय पाच मुलगे होणार आहेत. पुढच्या वर्षी तुझ्या घरी पाळणा हलेल. या झाडाच्या साक्षीनं मी तुला सांगतो. पुढे मामांच्या कृपेने त्यांना पाच मुलगेही झाले. या प्रकारानंतर आप्पाचीवाडी गावातील मुक्या प्राण्यांचा बळी देण्याचा प्रकार सर्वांनीच बंद केला. एका प्रसंगी मामांनी शिंगाडींना सांगितले, अरे मी मेल्यानंतर सुद्धा चाळीस वर्ष तुझ्या घराची राखण करीन. मामांनी दिलेल्या या आशीर्वादाची प्रचिती आज शिंगाडी यांच्या मुलाबाळांना व नातवंडांना सुद्धा आहे. आज शिंगाडी यांचे कुटुंब सुखी व समृद्ध आहे. दरवर्षी हलसिद्धनाथांच्या यात्रेच्या वेळचा मामांचा प्रसाद त्यांच्याच घरी होतो. प्रत्येक अमावस्याला पंढरपूर पंढरपुरातून चंद्रभागेचे पाणी आणून हलसिद्धनाथाला घालण्याचे काम ते करतात. प्रत्येक महिन्याच्या या वारीचा खर्च बाळूमामांच्या संस्थेकडून पुरवला जातो. मामा दयेची मूर्ती, भक्ता ते समजाविती, देवाना देवा ना आवडे चित्ती मांस रक्त, बाळूमामाच ते, नाही का?